नमस्कार मित्रांनो, शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपण सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण कांदा संदर्भाचा एक अपडेट आलेला आहे. त्या अपडेटमध्ये पीक विम्या संदर्भात आहे. काही गावा आणि काही जिल्हे यामध्ये आता पात्र करण्यात आलेले आहे आणि त्याची यादी पण देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल तुमचा जिल्हा, तुमचे गावं किती टक्के पात्र झाली आणि कुठल्या जिल्ह्यातली गावं आणि तालुके बाकी आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. एक अतिशय आनंदाची बातमी आली आहे, पीक विमा जाहीर झाला आहे. या खरीप हंगामात अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांचं पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. झालेल्या नुकसानीची भरपाई करण्यासाठी शेतकऱ्यांनी आपल्या पिकाची विमा उतरवला आहे. ज्या शेतकऱ्यांनी विमा भरला आहे त्या शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झाला आहे. यानंतर आज या जिल्ह्यासाठी पीक विमा मंजूर झाला आहे, त्या जिल्ह्याची यादी आली आहे. जिथे पीक विमा जाहीर झाला आहे, एकूण सव्वीस जिल्ह्यासाठी पीक विमा मंजूर झाला आहे. विशेष म्हणजे या जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांनी कांदा पीक विमा भरला होता त्या सर्व शेतकऱ्यांना कांद्याचा पीक विमा मिळणार आहे. सव्वीस जिल्ह्यात स्थानिक जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून झालेल्या नुकसानीतील अनुसरून संबंधित विमा कंपन्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा रक्कम देण्याबाबत जिल्हा प्रशासनाच्या स्तरावर अधिसूचना काढण्यात आलेल्या आहे. मात्र त्याविरोधात काही कंपन्यांनी जिल्हा प्रशासनाच्या सर्व विभागीय स्तरावर अपील केली होती, ती अपील फेटाळून लावण्यात आली आहे. काही विमा कंपन्यांनी राज्यस्तरीय तांत्रिक सल्लागार समितीकडे आपली अपील पण केला, पण या दरम्यान राज्य शासनाच्या वतीने हवामान तज्ज्ञ, कृषी विद्यापीठ विद्यापीठामधील तज्ज्ञ व्यक्तीच्या सहकार्य घेऊन एकवीस दिवसाच्या पावसाच्या तसेच अतिवृष्टीच्या नियमाला अनुसरून तसेच विविध तांत्रिक व विचार दृष्टीने शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान कंपन्याच्या समोर सिद्ध करून कंपन्यांना विमा देण्यास भाग पाडले आहे. जिल्ह्यात प्रथमच पहिल्याच म्हणजे बुलढाण्यामध्ये अठ्ठ्याण्णव गावे पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि सत्तेचाळीस अनिवार्य आहेत. जालना जिल्ह्यामध्ये एकशे चौवेचाळीस गावे विम्यासाठी पात्र आहेत आणि अठ्ठेचाळीस उपलब्ध आहेत. मित्रांनो, यवतमाळमध्ये एकशे एकसष्ट गावे पीक विम्यासाठी पात्र आहेत, त्यापैकी सत्तेचाळीस गावे आली आहेत. ही वार्षिक आधारावर आहे. त्यानंतर नाशिकमध्ये एक्क्याण्णव गावे पात्र असून सत्तेचाळीस गावे सक्तीच्या लागवडीखाली आहेत आली आहेत. यानंतर नांदेड जिल्ह्यात बघितलं तर एकशे चौदा गावे पीक विमास पात्र आहेत, तर सत्तेचाळीस अनिवार्य आहेत. तर परभणी जिल्ह्यामध्ये त्रे त्र्याहत्तर गावे पीक विम्यास पात्र आहेत, सत्तेचाळीस नियमित आहेत. तसेच लातूरमध्ये एकशे वीस गावे पात्र आहेत आणि सत्तेचाळीस अल्पकालीन आहेत. वाशिममध्ये पाहिल्यास गेलं तर एकशे बारा गावे पात्र आहेत असून सत्तेचाळीस गावे अनिवार्य आहेत. त्यानंतर अलीकडे नजर टाकली तर येथे एकशे शेहेचाळीस गावे पीक विम्यासाठी पात्र असून सत्तेचाळीस गावे अनिवार्य आहे. तर मित्रांनो, हे होतं पीक विम्याबद्दलचं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.